नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. पंधरा जानेवारीला मतदान आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती अधिकृत उमेदवार म्हणून माननीय Vijay Sale, माननीय डॉक्टर प्रणालीताई पाटील, माननीय उषाताई यमगर आणि माननीय काशीनाथ पाटील हे चार उमेदवार कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. अखंड महाराष्ट्रामध्ये राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र विकासामध्ये नंबर वन वरती चाललाय. शहरं चांगल्या पद्धतीनं सुधारली पाहिजेत, शहरांचा विकास झाला पाहिजे, स्मार्ट सिटी झाली पाहिजे, ट्रॅफिकच्या समस्या मिटल्या पाहिजेत, लोकांना चांगलं आरोग्य, चांगलं चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हजारो कोटी रुपयेचा निधी शहरांच्यासाठी उपलब्ध करतायत आणि त्यातूनच नवी मुंबई बदलते आहे, मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतोय. या विभागाचे नेते महाराष्ट्राचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेब, माननीय आमदार मंदाताई यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात विकास होतोय. आमचे चारही उमेदवार अत्यंत ताकदीनं ही निवडणूक लढवतायत. लोकांच्या मध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. तर सर्वांना विनंती आहे, आपण पंधरा तारखेला आपलं बहुमूल्य मत हे कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून द्यावं आणि नवी मुंबईच्या विकासाला हातभार लावावा ही विनंती. चलो.